बघा सूर्य तिकडे म्हणजे आता मावळतोय आणि थोडेफार ढग असे पावसाचे पण झालेले आहेत. सो मिक्स वातावरण झालेलं आहे. ओव्हरऑल जर तुम्ही गोष्टी बघाल ना तर आजचा दिवस तेवढा सॅटिस्फाय वाटत नाही, कारण जरासा पाऊस येतोय परत ऊन येते, जरासा पाऊस येतोय परत ऊन येते. सो हे शुभ संध्याकाळ मित्रांनो. आता आपण लागलेलो आहोत आचरा devgad या रोडला. आता आपण सरळ जाणार devgadला आणि वाजलेले आहेत संध्याकाळचे आता 5.
म्हणतात ना, आपल्याला आपली मान्सून राईड झाली नव्हती ना, म्हणून मान्सूनमध्ये फिरण्यासाठी, अनुभव देण्यासाठी पाऊस आपल्याला मदत करतोय.
होय काय, बरोबर. Malvanमध्ये आपण आता एंट्री केलेली आहे लगभग. आता आपण सरळ चाललेलो आहोत पहिल्यांदा चौपाटीवर, म्हणजेच malvan beachवर आपण चाललो आहे. कोणता बीच आहे ते तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. अजून जर इथून तुम्हाला सांगितलं की चला केरळला, तर तुम्ही याल का आमच्यासोबत?
एका पायावर तयार आहे केरळला यायला पण, कारण कालपासून फिरतोय, अजिबात थकवा जाणवत नाही.
बस बस बस.
जिथं जाऊ तिथं असताना काय ना काय तर निसर्ग आहे, जेवढं थांबू तेवढं कमीच आहे.
यार जरा बुटं सुकली होती, आता परत ती बुटं ओली होणार आहेत. ऑलमोस्ट बरोबर रात्री 7:30च्या दरम्यान आम्ही devgad प्रॉपर सिटीमध्ये आलेलो आहोत. आणि आम्ही जो होमस्टे घेतला ना तिकडे आता फोन लावतोय आम्ही. पाऊस पण एवढा भयंकर पडतोय ना यार. शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा. आता आपण निघत आहोत Malvanच्या दिशेने. सर्व बॅगा वगैरे आहेत ना ते पुन्हा एकदा गाडीवर लोड करूया आणि मग थेट आपला आजचा प्रवास सुरू करूया. तर आता आपण Malvanच्या दिशेने चाललो होतोच, जरा थोडा पाऊस कमी झाला त्यामुळे आता आपण इथे मध्ये थांबलोय. बघू शकता मित्रांनो माझ्या पाठीमागे देखील कसला नजारा आहे. तुम्ही आता म्हणाल पावसाळा आहे की नक्की उन्हाळा आहे, बट काय ते समजा आता समजायचं ते, कारण समोरचा नजारा पण बघा खूप सुंदर आहे. आणि इकडेच आहे श्रीदेव कासारटाका महापुरुष देवस्थान आणि खूप सुंदर देवस्थान आहे मित्रांनो. Malvanला जाताना म्हणजे कुडाळवरून Malvanला जाताना तुम्हाला हे छोटंसं असं मंदिर पाहायला मिळेल. सो आता मंदिरात जाऊया आपण, दर्शन देखील घेऊया. आत्ता आपला कुठे फायनली कोकण कोस्टलचा जो रूट आहे तो आता चालू होतोय. म्हणजे आपण जे म्हणतो ना की समुद्राच्या बाजूने आपल्याला जाता येतं, हीच तर खरी मित्रांनो कोकण कोस्टलची मजा आहे. ॲक्च्युली काल आपण येताना आलो, म्हणजे पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण मुंबई गोवा महामार्गाने येताना तर आलो, पण आत्ता पूर्ण आपले इथून पुढे आपण कोकण कोस्टल म्हणजेच समुद्राच्या अगदी बाजूने किंवा मग गावागावातून असे आपण जाणार आहोत. आणि हे जात असताना आपण वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करत असतो, मग त्यामध्ये गावातल्या लोकांचा अनुभव देखील आपण आपल्यासोबत घेऊन जात असतो. सो ह्याच गोष्टी आहेत मित्रांनो. कोकणात आलात तर तुम्ही ज्या व्हायरल गोष्टी आहेत त्या तर बघाच. आता तुम्ही बघितलं असेल की ते मंदिर आमच्या बाजूने बरेचसे पर्यटक गेले, पण तिथं कोण थांबलं नाही, कारण ती गोष्ट पॉप्युलर नव्हती. बट ती गोष्ट खूप पॉप्युलर आहे मित्रांनो, गावकऱ्यांच्या नजरेतून म्हणा, परंपरेच्या गोष्टीतून म्हणा, खूप जास्त पॉप्युलर आहे. सो ह्या ज्या काय गोष्टी आहेत ना त्या तुम्ही बघा, अनुभवा, कारण kokan आहे मित्रांनो. कोकणामध्ये प्रत्येक छोटं देऊळ म्हणा किंवा प्रत्येक छोटी गोष्ट त्याच्या पाठी लपलेला इतिहास हा खूप मोठा आहे. सो तोच मित्रांनो बघण्याचा नक्की प्रयत्न करा. kokan जगा, kokan अनुभवा.
मालवणमध्ये आपण आता एंट्री केलेली आहे लगभग. आता आपण सरळ चाललेलो आहोत पहिल्यांदा चौपाटीवर, म्हणजेच malvan beach वर आपण चाललो आहे. कोणता बीच आहे ते तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो, पण म्हटलं जरा थोडी एंट्री केली की जरा ते पण दाखवूया. तसं टुरिस्ट आलेले आहेत मालवणमध्ये, नाही म्हणता येणार नाही, कारण दिवाळी संपलेली आहे. हा मध्ये जो अवकाळी पाऊस पडतो ना, त्यामुळे नक्की कळत नाही की विषय आहे काय, बट टुरिस्ट आलेले आहेत मित्रांनो, बऱ्यापैकी आहेत. आणि कसं आहे, मालवण म्हटलं की तुम्ही किती म्हणा, पावसाळा म्हणा, उन्हाळा म्हणा, लोकं येत असतात फिरायला, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत या मालवणमध्ये फिरण्यासारख्या, बघण्यासारख्या. पण आपला कसं आहे विषय, आज आपण जे जास्त कोणी बघितलेलं नाही आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न सगळ्यात पहिला करणार आहे आणि बाकी जे नॉर्मल आहे ते आपण दाखवूच. काय झाड आहे, वडाचं आहे वाटतं, जबरदस्त. चलो सगळ्यात पहिल्यांदा नाश्ता करूया, जरा पोटपूजा करूया. तर मित्रांनो फायनल आता आपण पोहोचलो आहोत मालवणमध्ये. खूप वेळानंतर आम्हाला हॉटेल मिळाले, कारण आज काय समजत नाही, जिकडे तिकडे हॉटेलच आहेत. म्हणजे हॉटेल म्हणजे थाळी मिळेल, हे मिळेल, ते मिळेल, पण नाश्त्यासाठी असं कुठे मिळतच नव्हतं. फायनली गाडी इकडे पार्क केली आहे आणि आज आपण हे असं सुंदर असं हॉटेल आहे, बघू शकता. सो आता आपण इकडे जाऊया आतमध्ये आणि एकदम सुंदर असा ऑथेंटिक पद्धतीचा नाश्ता काहीतरी मागवूया. आणि इकडे समोर आहे राजकोट वगैरे किल्ला आहे, इकडूनच आपण पाठी गेलो की आता हळूहळू आपण फिरूच. पण सगळ्यात पहिल्यांदा ते आपण नाश्ता करून घेऊया. आपले मित्र तर आतमध्ये गेलेले आहेत. हा बघा इकडे बघू शकता, जर्नवीत नाही की
पावसानं हालत केला नाही, पण मजा आली. एक ब्लॉक झाला अख्खा पावसामुळे.
मजा. <laughs> चला मित्रांनो आपण पण आज जाऊया, नाश्ता करूया. आता आपण आलेलो आहोत बरोबर राजकोट किल्ल्यावर. बघू शकता समोर तुम्ही, समोरच आहे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचं हे भव्य दिव्य असं स्मारक आणि समोरच आहे मित्रांनो राजकोट किल्ला आणि खूप सुंदर असं व्ह्यू आहे. मालवणला मी मागच्या वेळेला आलो होतो, त्यावेळेला हा स्पॉट काय कव्हर करता आला नव्हता, बट आत्ता केलेला आहे कव्हर. आम्ही नाश्ता केला, त्यानंतर मग थेट निघालो. ट्रॅफिक खूप आहे मित्रांनो मालवणमध्ये, त्यामुळे मधला प्रवास मी काय जास्त दाखवत नाही आहे. आणि शांत आहे, म्हणजे एकदम एवढं पण असं नाही म्हणता येणार की गर्दी आहे किंवा काय, नॉर्मल आहे. सो चला जास्त काय थांबत नाही, कारण इथे बघा रस्ता आखूड आहे, ट्रॅफिक होतोय. आपण जरा पुढे जाऊया जेणेकरून आपण त्या स्मारकाच्या इथे जाता येईल आपल्याला महाराजांच्या. सो चला 10 ते 15 मिनिटामध्ये मित्रांनो आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. मला वाटतंय बहुतेक इंटरव्ह्यू वगैरे काय विषय समजत नाही मला, पण बघूया पुढे पुढे जाऊन समजेल आपल्याला. बट बाकीच्या गोष्टी आहेत ना. आणि बघा पावसाने पण मेहरबानी केलेली आहे, पाऊस पण थांबला आहे, ऊन देखील आलेला आहे. सो आता मजा येईल आपल्याला फिरायला जरा, कारण कसं आहे ना, पाऊस पडला की वाट लागते हो पूर्ण, म्हणजे अगदी लगेच बघा रेनकोट. सो गरमा पण आता वाढायला लागलाय. एनिवे चला मित्रांनो, एका अनोख्या अंदाजाने ना आपण हे मालवण फिरूया.
जय शिवराय मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असाल सिनेमॅटिकच्या माध्यमातून कसं ना क्राऊड खूप जास्त आहे, त्यामुळे आतमध्ये काही जास्त वेळ थांबलो नाही. तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघू शकता, या दोन गॅपच्या मध्ये जो तुम्हाला किल्ला दिसतोय तो आहे मित्रांनो आपला सिंधुदुर्गाचा किल्ला, ज्या किल्ल्यावर अजून देखील आपल्याला गोडा पाण्याच्या विहिरी पाहायला मिळतात. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे ठसे देखील त्या ठिकाणी आहेत. सो जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर पुढेच इथे एक बंदर आहे, तिकडून तुम्ही बोट करून मग त्या किल्ल्यावर देखील जाऊ शकता. माझ्या मते काहीतरी त्यांचा कालावधी असतो 1 तास का 2 तास. मागच्या वेळेला मी गेलो होतो त्यावेळेला मी व्हिडिओ पण केलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देखील देईन. तिकीट दर किती आहे, आता काय वाढला आहे कमी झाला आहे का मला आयडिया नाही, बट मागची जर तुम्ही माझी व्हिडिओ बघाल तर तुम्हाला सर्व काय गोष्टी आहेत त्या कळून जातील. कमीत कमी माझ्या मते 1 का 2 तास असतो वाटतं टायमिंग. त्या टायमिंगमध्ये तुम्ही किल्ल्यावर जाऊन तुम्हाला फिरून यायचं असतं वापस. ज्या बोटीतनं तुम्ही आलाय त्याच बोटीतनं तुम्हाला मग वापस आणलं जातं. खूप सुंदर किल्ला आहे मित्रांनो. जर मालवणला येत आहे तर ह्या किल्ल्याला भेट तुम्ही नाही दिलात तर मित्र म्हणेन की तुमचं मालवण दर्शन पूर्णपणे अपूर्ण आहे.
मला वाटतं या कॉर्नरला जायला पाहिजे.
आणि आता जर तुम्ही समोर बघाल, राजकोटमध्ये उभारलं गेलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक भव्य दिव्य असं जे तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून बघितलात.
जर आम्ही
तर कसं आहे ना मित्रांनो, kokan आणि कोकणची ही भूमी जसं की आपण नेहमीच म्हणतो की परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. सो त्याचबरोबर कुठेतरी मित्रांनो हा देखील इतिहास त्याला जोडलेला आहे असं मला काही हरकत नाही. तर मित्रांनो आता आपण निघालो होतोच या ठिकाणावरून, पण जाता जाता एवढा पाऊस आला ना परत पुन्हा एकदा रेनकोट घालावा लागला आहे. आणि ओव्हरऑल जर तुम्ही गोष्टी बघाल ना तर आजचा दिवस तेवढा सॅटिस्फाय वाटत नाही, कारण जरासा पाऊस येतोय परत ऊन येते, जरासा पाऊस येतोय परत ऊन येते. सो हे चाललंच आहे वारंवार वारंवार. आणि इकडे बघू शकता निखिल, काय सांगशील रे निखिल पावसाबद्दल?
टूर करायची आहे.
सारखं येऊन जाऊन येऊन जाऊन.
काय म्हणतात ना, आपल्याला आपली मान्सून राईड झाली नव्हती ना, म्हणून मान्सूनमध्ये फिरण्यासाठी, अनुभव देण्यासाठी पाऊस आपल्याला मदत करतोय.
होय काय, बरोबर. Yes yes yes. So मित्रांनो आपलं पुढचं लोकेशन असणार आहे गणपती मंदिर. इथलंच गणपती मंदिर आहे, म्हणजे मेढेमधलंच गणपती मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. सो आपण त्या ठिकाणी चाललोय, बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग त्याच्यानंतर पुढचे लोकेशन फिरूया. ॲक्च्युली काय आहे ना, कुठे जायचं हे अजून फिक्स नाही ठेवलं आहे, कारण तिकडून कुठे काय जवळ असेल तसं मग आम्ही फिरतोय. सो चलो पुढे आपण आता बाप्पाचं दर्शन घेऊया.
एका स्पॉटवर गेल्यावर दुसरं स्पॉट ठरवतोय.
आणि कसं आहे ना, मालवणचे रस्ते हे असे जरा थोडे भुलभुलैयासारखे आहेत, त्यामुळे जर कधी आलात तर मॅप लावून या, आणि जर कोण सोबत माहितीवाला असेल तर काय प्रश्नच नाही, नाहीतर मग असं भुलभुलैया आहे सर्व. तर आता आपण आलेलो आहोत मेढा गणपती मंदिर या ठिकाणी. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो गणपतीचं. सो मालवणला जर तुम्ही येत असाल तर तुम्ही जसं राजकोटवरून याल त्यानंतर मग तिथेच जवळ मला वाटतं 1 ते 2 किलोमीटर अंतरावर मेढा गणपती मंदिर आहे, जे की तुम्ही माझ्या मागे बघत आहातच. सो आता आपण हे देखील जे मंदिर आहे ना ते आतून जाऊया, दर्शन घेऊया, जेणेकरून तुम्हाला देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन देतो.
आत्ता आपण मालवण सिटी सोडलेली आहे, अंगणेवाडीच्या दिशेने निघालो आहे. कसं आहे ना, अजून मालवणमध्ये म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या, म्हणजे देवबाग होतं, जसं की त्याचबरोबर रॉक गार्डन देखील होतं, बट थोडं स्किप केलं आहे कारण ते कॉमन आहे, खूप जण तेच दाखवतात, त्यामुळे म्हटलं आपण पण काय तेच तेच दाखवावं. सो आम्ही जास्त वेळ असं ठरवलं आहे की आपण अंगणेवाडीच्या दिशेने जाऊया, जेणेकरून आम्हाला devgad देखील एक्सप्लोर करायचं आहे बऱ्यापैकी. सो बघू शकता आपला सर्व लाईनअप आहे मित्रांनो समोर. व्हिडिओमध्ये असं कधी मगापासून एकत्र नव्हता आला, पण आता आम्ही एकत्र आलेलो आहोत, सर्व आहोत. पुढे आहे ऋत्विक, त्याच्या पाठी आहे तेजस, मी आहे, माझ्या पाठीमागे आहे निखिल. सो एकूण टोटल असे आम्ही चौघंजण आहोत. खूप मजा येते, पण पाऊस यार खूप म्हणजे मूडअप करतोय मगापासून. आता बघा परत थांबलाय, आता रेनकोट काढलेत, आता नाव घेतल्यावर चालू नको होऊ दे, बस तेवढीच एक इच्छा आहे. आणि खूप सुंदर वाटतं यार kokan coastal ride आहे ना, मी तर म्हणतो करा यार, प्रत्येकाने करा. परत परत सांगतो मी सारखं सारखं एकच, कारण सुख आहे सुख, सिरियसली.
हा हा हा, क्या बात आहे. आपल्या गाड्या बघा कसल्या दिसतायत, जबरदस्त चमकतायत चमकतायत, पावसात भिजल्यात ना.
मित्र हो, आम्ही जरा इथं आता चाललो होतो अंगणेवाडीला आणि जाता आता मध्येच मी थांबलोय. बघू शकता आपला मित्र जर्नविद निखिल. 300-350 किलोमीटर नंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे, काय वाटते तुम्हाला, आपण लडाख, केरळ किंवा काय अजून जाऊ शकतो का इथून पुढे?
100%.
<laughs>
आता मी हा अशी अवस्था विष्णू अवतार घेत आहे, ते पण काय थकल्यामुळे नाही, तर निसर्गाचा आनंद घेण्यासाठी.
हो काय? Okay okay.
बाजूला जे छोट्या छोट्या किड्यांचा पक्ष्यांचा जो आवाज येतोय ना, तो ऐकत बसावं असं वाटतं. आणि इथनं येणारा मागणं येणारा वारा, हा हा हा, सुंदर.
पण ते खरं सांगितलंस त्याबद्दल मंडळ आभारी आहे. इकडे रोहित खापरे बघू द्या, हे बघा काय वाटते तुमची प्रतिक्रिया, म्हणजे तुम्ही अजून 300-350 किलोमीटर आपण आलो आहे, अजून जर इथून तुम्हाला सांगितलं की चला केरळला, तर तुम्ही याल का आमच्यासोबत?
एका पायावर तयार आहे केरळला यायला पण, कारण कालपासून फिरतोय, अजिबात थकवा जाणवत नाही.
बास बास बास,
जिथं जाऊ तिथं असताना काय ना काहीतरी निसर्ग आहे, जेवढं थांबू तेवढं कमीच आहे. कारण तुम्ही निसर्ग बघताय, नॅचरल साऊंड, पक्ष्यांचा आवाज येतोय, पाण्याचा आवाज येतोय, खूप छान वाटतंय आणि मनाला कुठेतरी भावतंय. कारण शहरी जीवनात आपण एवढा कंटाळलेलो असतो, मी तर स्वतः जॉबमध्ये एवढा कंटाळलोय आणि अशा ठिकाणी वाटतंय की इथं जेवून संन्यास घ्यावा आणि खूप छान वाटतंय.
वा वा वा. तेजस शिंदे ब्लॉग्स,
जॉब मध्ये
येस,
तुमची मुलाखत द्या जरा थोडीशी आम्हाला.
कंटाळा की जॉब
खरं तर thank you विनायकला, कारण 3 दिवस असे जात आहेत ना तळ कोकणातले, ते एवढे भारी भारी स्पॉट आम्हाला बघायला भेटतात. खास विनायकला thank you म्हणेन मी. आणि हा अनुभव पुन्हा एकदा आम्हाला भेटून दे, हे विनायक समोर मी बोलतो फक्त एवढंच.
अरे तिकडे रोहित आपला रोहित म्हणतो, रोहितचा पार्टनर सध्याचा ऋत्विक गोयथळे. ऋत्विक काय सांगशील?
काय नाही, इथे आल्याचं, तळ कोकणात आल्याचं सगळं जे प्लॅनिंग होतं ते चांगलं होतंय आणि परत जर चान्स मिळाला तर केरळ राईड करणार.
100% मला वाटतं केरळ कमी, मला वाटतं लडाख बिदाखचं स्वप्न त्याला बोलायचं आहे, पण ते तिला आतून बोलता येत नाही.
हा, केरळ केरळ केरळवर आहे. आता लडाख कमी घेतलं, केरळवर थांबवतो.
केरळवर आलाय तो. हां, तर तुम्ही जर बघाल ना तर काल तेजसच्या ओळखीतून जो काय आम्हाला होमस्टे मिळाला किंवा निखिलकडून पण आता आम्ही पुढे कॉन्टॅक्ट करतोय होमस्टेसाठी, हॉटेलसाठी, नाश्त्यासाठी.
पाऊस गेला की लागतं येते असा. गेला.
कसं ना मित्रांनो, कुठे ना कुठेतरी कोकणाशी नाळ ही जोडलेली आहेच प्रत्येकाची. त्यांच्या इकडे कॉन्टॅक्ट आहे, त्यांच्या इकडे येणं जाणं असतं. फक्त विषय एवढाच होता की आम्ही प्लॅनिंग करून असं kokan फिरत नव्हतो, नाहीतर असं थोडं इकडे थोडं इकडे असं आम्ही फिरलेलो होतो. बट आपण एक म्हणतो ना की सिरीजमध्ये पूर्ण जे kokan आहे ते कधी फिरणं नव्हतं झालं. सो तोच आजचा प्रयत्न होता मित्रांनो. सो जाम भारी वाटतं. आणि इथे आम्ही जवळजवळ आता अर्धा तास घालवला आहे. आता पुढचा प्रवास मार्गस्थ करूया. आता मस्तपैकी आपण आता उंच ठिकाणी असं माळावर आलेलो आहोत आणि आता उजळलंय. <laughs> नेक्सॉन, नेक्सॉन, इलेक्ट्रिक नेक्सॉन. सर्वात पहिल्यांदा आपण चाललेलो आहोत सातेरी देवी मंदिर. ॲक्च्युली काय ना मित्रांनो, असं वाटतं की कोकणातले हे जे दिवस आहेत ना ते संपूत नाही. इथून जाणार आता परत जॉबवर, त्याच्यानंतर मग परत ती पुन्हा बोरिंग लाईफ सुरू होणार. मग सगळे हे तिकडचे दिवस आहेत ना तेव्हा आठवतात. त्यामुळे हे 2 दिवस कधी निघून जातात काय कळत नाही. तुम्हाला पण असं होत असेल बघा की ज्यावेळेला आपण सुट्टी घेतो ना त्यावेळेला पटपट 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 दिवस संपतात, पण कामावरचे दिवस आणि कामावरचा महिना हा अजिबात संपत नाही. हे असं का होतं ते काय मला कळत नाही. बट हे रिअल आहे आणि हे खूप जणांच्या बाबतीत होत असेल. इव्हन जॉबवर पण बघा ना, सकाळी 9ला गेलो तर 5 वाजतच नाही लवकर, पण तेच आता बघा बघता बघता 2 वाजले आणि फिरलोय किती, फक्त 5 ते 6 लोकेशन. सो अशा या गोष्टी आहेत. एनिवे, त्यामुळे मी तर हेच म्हणेन की मित्रांनो, प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत चला. ओके, आपला रायडर तेजस. कारण आज जी गोष्ट आपल्याला बघायला मिळते ती उद्या बघायला मिळेल की नाही याचा काय अंदाजा लावता येत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा मित्रांनो, मग ती गोष्ट छोटी असली तरी चालेल, कोण हसलं तरी देखील चालेल, बट आनंद घ्यायला शिका. वा काय माळ आहे बघा, सुंदर सुंदर, एकदम जबरदस्त वाटतं की नाही. आता या रोडला कोणच नाही आहे, आम्हीच फक्त चौघजण आहोत. एक फोर व्हीलर होती ती निघून गेले पुढे. मस्त वाटतंय. आपण आलेलो आहोत बिळवस या गावात. बिळवस गावामध्ये असलेलं श्री सातेरी देवीचं जलमंदिर आहे. खूप प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो. ॲक्च्युली सातेरी देवीची मंदिरं तुम्हाला खूप जास्त बघायला मिळतील vengurla भागामध्ये वगैरे, किंवा मग vengurla, कुडाळ या सर्वच भागांमध्ये. बट हे जे जलमंदिर आहे ते आपल्या सावर्ड्यात मला वाटतं जे मल्लिकार्जुनचं मंदिर आहे ना त्या टाईपमध्ये कदाचित असावं असं मला वाटतंय. आपण तिथे आता चाललोय, एक्झॅक्ट बघूया आणि त्याची हिस्टॉरिकल काय जी स्टोरी आहे ना ती देखील आपण जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करूया. आपण नुसते मित्रांनो मंदिरं नाही फिरत आहे, तर त्या मंदिरांचा इतिहास देखील दाखवण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतोय. बट प्रॉब्लेम असा होतोय की आम्ही ज्या ज्या वेळेला जातोय त्यावेळेला मंदिरातले कोण गुरव म्हणा किंवा मग पुजारी म्हणा ते आम्हाला मिळतच नाही, मिळतात ते दुसरीच माणसं, बट ते स्टोरी वगैरे सांगायला किंवा मग इतिहास सांगायला थोडे घाबरतात किंवा काय आयडिया नाही मला, पण काहीच सांगत नाहीत. त्यामुळे मग कुठेतरी थोड्या वेळानंतर आम्हाला घरी जाऊन माहिती घेऊन मग व्हॉइसवर द्यावा लागतो. सो त्यात काय मजा नाही. जे रॉ असतं ना, म्हणजे तिथल्या इथे जाऊन जे त्यांच्या भाषेत जे सांगणं ते कुठेतरी मिस होतं मित्रांनो. पण ठीक आहे, एनिवे काय विषय नाही. बघा ना, मंदिर आहे, बट मंदिरात जाण्याची जी वाट आहे ना ती वाट बघा कशी आहे, मस्त अगदी जंगलातून. हेच kokan आहे. चला पुढे जाऊया, मंदिरात जाऊन दर्शन घेऊया.
आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर श्री सातेरी देवी मंदिराच्या इथे. जलमंदिर आहे, खूप सुंदर असं मित्रांनो मंदिर आहे. श्रीदेवी सातेरी बिळवस मसुरे या गावचं मित्रांनो असणारं हे मंदिर खूप सुंदर आहे. खरंच बरं झालं इथे आलो. ॲक्च्युली जाणार होतो आम्ही डायरेक्ट थेट अंगणेवाडीच्या दिशेने, पण मगाशी मालवणला असतानाच रोहित मला म्हटलं की नाही, जाताना एक सातेरी देवीचं मंदिर आहे ते देखील आपण करू. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना मित्रांनो, ज्याप्रमाणे आपलं सावर्ड्यात मल्लिकार्जुन मंदिर आहे त्याचप्रमाणे बघू शकता तुम्ही मंदिराच्या बाजूनी पूर्ण असं पाणी आहे आणि मध्ये हे आपल्याला मंदिर पाहायला मिळतं आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा काहीसा असा आहे जो आता आपण बघतोय. इथून प्रवेशद्वार आहे, आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असालच, खूप सुंदर असं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. मंदिरामध्ये खूप शांतता आहे आणि सगळ्यात मेन जर सांगायचं गेलं ना मित्रांनो तर श्रीदेवी सातेरी जलदेवी मंदिर ज्या ठिकाणी आता आपण आहोत त्या मंदिराला मित्रांनो ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत ब वर्गाचा दर्जा प्राप्ती देखील झालेला आहे. सो खूप मोठी गोष्ट असते मित्रांनो, अशा काही गोष्टी ज्या वेळेला आपल्या गावातल्या मंदिराला प्राप्त होतात ना, खूप छान वाटतं. सो अंगणेवाडीला ज्या वेळेला तुम्ही याल त्यावेळेला बिळवस या गावामध्ये असलेले मंदिर तुम्ही नक्की कव्हर करू शकता. जास्त काय लांब नाही, मला वाटतं अंगणेवाडीपासून तब्बल 1 ते 2 किलोमीटर अंतरावरच या गावामध्ये हे मंदिर आहे. सो आलात तर या ठिकाणी या, दर्शन घ्या, खूप शांतता आहे, तुम्हाला खूप सुंदर वाटेल. अंगणेवाडीमध्ये आता आपण प्रवेश केला आहे आणि आता पावसाने मेहरबानी पण दाखवली आहे आपल्यावर. आता जरा क्लायमेट उजळले, मस्त वाटतं. सो आता इथून आपण आतमध्ये सरळ जाणार आहोत. 1-1.5 किलोमीटर असेल मंदिर, म्हणजे मेन रोडपासून. आणि काय आहे ना, म्हणजे जत्रा भरते ना त्यावेळेला खूप गर्दी असते. म्हणजे हे जे रोड आहेत ना ज्या तुम्हाला खाली दिसत आहेत ते रोड पण तुम्हाला अगदी प्रचंड भरलेले दिसतील. त्यावेळेला खूप लांबून लांबून लोकं येतात. म्हणजे मागच्या वर्षी मी जत्रेला आलो होतो ना त्यावेळेला मला काहीतरी गुजरातवरून I think वाटतं, गुजरातवरून मला लोकं भेटलेली की आम्ही गुजरातवरून आलो असं ते आम्हाला सांगत होते. म्हणजे एवढे मित्रांनो देवीची श्रद्धा आहे की लोकं लांबून लांबून दर्शनासाठी येतात. तर ह्याच काही गोष्टी असतात का देवस्थानातल्या की जिथे लोकांची श्रद्धा कुठपर्यंत पोचते बघा. तर तसं बघायला गेलात ना मित्रांनो तर कोकणामध्ये अशी बरीचशी मंदिरं आहेत. जर आमच्या चिपळूणमध्ये जरी आपल्या आलात तरी भगवान परशुरामांचं मंदिर आहे किंवा मग अजून चिपळूणचं ग्रामदैवत अर्थातच जुना कालभैरव म्हणा. सो अशी काही मंदिरं आहेत की जिथे भाविक खूप लांबून लांबून दर्शनासाठी येत असतात. तिथे आपल्याला अशी म्हणजे आपण एक म्हणतो ना की आम्हाला जायचं असं म्हणावं लागत नाही, ती ओढ निर्माण होतेच, कारण तेवढी श्रद्धा असते मित्रांनो त्या देवस्थानाची आपल्याला. त्यामुळे मी तर म्हणेन की मालवणला आलात, पुन्हा पुन्हा सांगतोय, किंवा मग आपण कणकवली साईडला आलात, कुडाळला आलात तर ह्या अशा काही गोष्टी आहेत त्या नक्की एक्सप्लोअर करा, जेणेकरून तुमचे त्या कायमस्वरूपी लक्षात राहतील.
आता आपण येऊन पोचलेलो आहोत श्रीदेवी भराडी, अर्थातच अंगणेवाडी या ठिकाणी आत्ता आपण येऊन पोचलेलो आहोत. बघा मंदिर बघा मित्रांनो, सुंदर मंदिर आहे. आणि आता दिवाळी आहे ना, सो काय सजावट केली आहे बघा, एक वेगळ्याच प्रकारची सजावट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि मेन म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला यात्रा असते ना, म्हणजे जे फेब्रुवारीमध्ये, त्यावेळेला ही जागा पण तुम्हाला अशी खूप मोठी वाटेल. आता बघा असं वाटत असेल की एवढी गर्दी कशी काय, बट ह्या ठिकाणी एवढी गर्दी असते मित्रांनो त्यावेळेला. आणि होडी वगैरे लावलेली आहे, काहीतरी वेगळे पण आहे. सो सुंदर. आतमध्ये माझ्यामध्ये शूटिंगला परमिशन नाही आहे, सो आपण बाहेरचा एरिया कव्हर करतोय. आज जाऊन दर्शन घेऊन येऊया. तर आत्ताच आपण मंदिरामध्ये दर्शन घेतलं. आतमध्ये मित्रांनो परमिशन नाही आहे आणि खरंच म्हणजे आपल्यासारख्या व्यक्तीने जरी अशा गोष्टी करूच नाही. मी तर आता म्हणेन आपण कंटेंट क्रिएटर आहोत किंवा दुसरं कोणी जर तुम्ही येत असाल तर तिथे जर पोस्टर लिहिलेलं असेल कोणत्याही मंदिरात की आतमध्ये जाऊन व्हिडिओ शूट करू नका, फोटो काढू नका, तर मित्रांनो पालन करा त्या गोष्टींचं. कुठेतरी त्याला क्रॉस जाणं किंवा मग कुठेतरी त्या गोष्टी उल्लंघन या असं काय करू नका. त्यांचं मित्रांनो पालन करा. त्याच्या पाठी काहीतरी असतं, उगाचच मित्रांनो त्या गोष्टी त्या देत नाहीत, त्यामुळे त्यांचं पालन करा एवढंच मी तुम्हाला सांगतो. मंदिर खूप सुंदर आहे. येत्या जानेवारी का फेब्रुवारीला मित्रांनो जत्रा दरवर्षी असते. देवदिवाळीनंतर माझ्या मते कौल लावला जाईल आणि त्यात मग डेट फिक्स होईल. जी काय डेट फिक्स होईल ती मी नक्की इंस्टाग्रामच्या स्टोरीला देखील मेन्शन करेनच. पण त्याच्यात जर तुम्ही येणार असाल तरी देखील या मंदिर काय ओपनच आहे, दर्शन तुम्ही घेऊ शकता. मित्र काय आहे ना, हे बघा पाठीमागे बघा पूर्ण अगदी काळोख भरला आहे. आत्ताच आम्ही निघालो आहे अंगणवाडीमधून पुन्हा एकदा devgad च्या साईडला. आता रेनकोट घालावा लागतोय यार, जरा बुटं सुकली होती, आता परत ती बुटं ओली होणार आहेत. छे. रेनकोट घाला, रेनकोट काढा. हे बघा अगदी आपले सगळेजण मेंबर्स आता रेनकोट घालतात पाटापट पाटापट. हीच तर मजा आहे म्हणतात प्रवासाची. कोकण कोस्टल करतोय, कोकण कोस्टल. शुभ संध्याकाळ मित्रांनो. काय मग संध्याकाळचा नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला की नाही? आमचे तर काय नाश्ता पण नाही झाला आणि जेवण पण नाही झालंय. It's okay, no problem. आत्ता आपण निघालो आहोत devgad च्या दिशेने आणि वाजलेले आहे संध्याकाळचे 5. करायचे आहेत लोकेशन 2. त्यामध्ये पहिलं आहे लाईट हाऊस आणि त्यामध्ये दुसरं ठेवलेलं आहे कुणकेश्वर मंदिर, ज्याला दक्षिण काशी म्हणून देखील ओळखलं जातं. सो बघूया, 5 तर वाजले, जायपर्यंत काय कसं किती वाजतायत काय आयडिया नाही आहे काहीच. पण ठीक आहे बघूया. आचरा आहे 20 किलोमीटर, मग तिथून मग थोडा अजून किलोमीटर असणार आहे devgad. ठीक आहे. संध्याकाळचा पाऊस हा असा लागतो यार, कसला सनसेट आणि कसला काय. आजचा दिवस खरंच यार मी तर म्हणेन की मला नाही वाटलं सॅटिस्फाय आजच्या दिवसामध्ये. बट जी लोकेशन आम्ही करतोय, ज्या मंदिरांमध्ये आम्ही जातोय ना, तिथे आमची पॉझिटिव्ह वाईब मिळते आणि तिथून मग परत एनर्जी मिळते बस. नाहीतर या रस्त्यांवर आणि या क्लायमेटमध्ये उतरलो ना परत की मग परत मूड ऑफ होतोय. एनिवे चला, devgad च्या दिशेचा प्रवास आहे ना तो आता आपण चालू करूया.
आता आपण पोहोचलो आहोत जवळजवळ मिठबावमध्ये, म्हणजे मिठबाव इथून थोडं अजून अंतर आहे, पण जाताना हा जो पूल भेटला ना त्या ठिकाणी आम्ही थोडंफार थांबलो आहे. बघा सूर्य तिकडे म्हणजे आता मावळतोय आणि थोडेफार ढग असे पावसाचे पण झालेले आहेत. सो मिक्स वातावरण झालेलं आहे. संध्याकाळचं हा व्ह्यू आहे मित्रांनो. अजून आम्ही काय नाश्ता पण नाही केला आहे, सो करू नाश्ता. बट जाताना जरा थोडा एक सुंदर असा व्ह्यू भेटला, त्यामुळे जरा इथे थांबावंसं वाटलं म्हणून थांबलो, नाहीतर काय थांबणार नव्हतोच. बट सुंदर लोकेशन आहे, जरा थोडा वेळ थांबलो. आता काय जास्त वेळ इथं काय आपण थांबणार नाही आहोत. थेट आहे ना आपण आता निघतोय पुन्हा एकदा devgadच्या दिशेने. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे बरोबर 6 आणि नाश्ता करायला थांबलो यार. नाश्ता करायला थांबलो आणि बघता बघता अर्धा पाऊण तास झाला. अजून devgad इथून नाही म्हटलं तरी 20 किलोमीटर असेल. नाही होणार आज लोकेशन. मला वाटतं उद्या सकाळवर जातोय आमचा प्लॅन कुणकेश्वर आणि आजूबाजूच्या गोष्टी असं वाटतंय मला, कारण आत्ताच वाजले 6, तर मला काय वाटणार पोचणार पण नाही पोचणार. आणि जरी पोचलो ना तरी एवढा रात्री कवर करणं बरोबर नाही वाटत आहे मला, की आजूबाजूचा व्ह्यू वगैरे आहे तो सर्व तुम्हाला दाखवायचा आहे. सो ठीक आहे, बघूया आपली पूर्ण टीम काय बोलते ती, त्याच्यावर मग आपण डिसिजन घेऊ. बट मला तरी वाटतंय की सकाळी जरा थोडं <laughs> केलं तर बरं होईल, कारण आता रात्री काय दाखवणार. मंदिराच्या आतमधल्या गोष्टी तर आपण दाखवू, पण बाहेरचं काय, कारण बाहेरचा नजारा देखील खूप सुंदर आहे मित्रांनो कुणकेश्वरचा. तसंच मग लाईट हाऊस आहे, त्यानंतर मग अजून 2-3 गोष्टी आहेत, सो सर्व एक्सप्लोर करायचं आहे. त्यामुळे कसं काय घडते पुढे बघूया. बट आज खूप डिले झालं आहे आम्हाला. आज जरा प्लॅनिंगमध्ये काय ना काहीतरी गडबड झालीच असं म्हणायला काही हरकत नाही, कारण 6 वाजल्याने आम्ही अजून devgadलाच आहे, या devgadला पोचलो पण नाही. एनिवे प्रवास आहे, हे होत राहणार आहे. चलो ये भी चलेगा. ऑलमोस्ट बरोबर रात्री 7:30च्या दरम्यान आम्ही devgad प्रॉपर सिटीमध्ये आलेलो आहोत. आणि आम्ही जो होमस्टे घेतला ना तिकडे आता फोन लावतोय आम्ही. पाऊस पण एवढा भयंकर पडतोय ना यार. ही ट्रिप पावसाची म्हणायची का कुठल्या उन्हाळ्याचं काय समजे नाही बाबा. बघा ना अक्षरशः पार बँड वाजलेले आहे, बँड. आणि मला वाटतं बाजूला बीच आहे, बीच आहे का रे बाजूला? हां बीच आहे, बीच. एनिवे ठीक आहे, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण रूमवर जाऊया, कारण खूपच कंडिशन बेकार झालेली आहे. भरपूर पाऊस भेटला, भरपूर. या सिटीमध्ये आल्यावर तर खूपच भेटला पाऊस.